प्रत्येकाला समाजामध्ये, त्याच्या क्षेत्रामध्ये व्यक्तींसोबत बोलताना, कम्युनिकेशन करताना काही गोष्टीची खूप गरज असते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आत्मविश्वासाची. तर ही कशी मिळवायची, ठीक आहे, यावर आपण चर्चा करूया. नमस्कार मित्रांनो, मी संभाजी हनवते, SANYAM CREATION या माझ्या YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करतो. आज आपण <clears throat> आत्मविश्वास आहे ना, आत्मविश्वास आणि बेस्ट कम्युनिकेशन कसं करायचं, लोकांशी तुम्ही चर्चा ज्यावेळेस करता त्यावेळेस तुम्ही त्यांच्याशी एक एक आत्मविश्वासानं कसं त्यांच्याशी बोलता, अ, त्यासाठी कोणत्या गोष्टीची गरज आहे, तुमचा जो आत्मविश्वास आहे तो स्टेबल कसा असला पाहिजे. चार व्यक्तींमध्ये ज्यावेळेस तुम्ही जाता त्यावेळेस तुम्ही त्यांच्याशी जे काही कम्युनिकेशन करता, जे काही संवाद करत असता, तो संवाद टिकला पाहिजे आणि समोरच्यांना त्याच्याबद्दल तर्क तुम्हाला लावता आला पाहिजे किंवा त्यांना ते आवडला पाहिजे. हे ह्या गोष्टी करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, तर आपण आज त्यावर चर्चा करूया. मित्रांनो, आत्मविश्वास ही एक अशी गोष्ट आहे जी तुमच्या, अ, कोणत्याही थांबलेल्या गोष्टीला किंवा तुम्हाला ज्या काही गोष्टी मिळवायच्या आहेत त्या गोष्टीला मिळवण्यासाठी, त्यांना चांगलं एकदम बेस्ट बनवण्यासाठी त्याचा खूप उपयोग होतो. आत्मविश्वास हा, अ, त्याच लोकांमध्ये येतो जे स्वतःवर फोकस करतात, जे, अ, काहीतरी मिळवण्याचं ध्येय असतं त्यांच्याकडे, काहीतरी स्वतःचं नाव करायचं असतं, स्वतः, स्वतःचं अस्तित्व घडवायचं असतं. तर ह्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की, अ, अ, ज्यावेळेस, अ, काही चार व्यक्ती, काही तुम्ही एखाद्या क्षेत्रामध्ये काम करत असाल, काहीतरी करत असाल, तर त्या ठिकाणी तुम्हाला लोकांशी बोलण्याची, अ, जी संधी मिळत असते त्यावेळेस काय होत असतं, कधी कधी आपण त्यांच्याशी बोलतो, अ, चार लोकांना बोलतो, त्यांना आपलं काहीतरी सांगतो, आपल्यामध्ये जे आहे त्या गोष्टी सांगत असतो. पण कधी कधी होतं का की आपल्या, आपलं जे कम्युनिकेशन असतं त्या कम्युनिकेशनमध्ये काय असतं की तर्क नसतो कधी कधी, बरोबर आहे, किंवा अपुरी माहिती असते. ह्या अपुऱ्या माहितीमुळे किंवा तर्क नसल्यामुळे काय होतं की आपलं जे इम्प्रेशन असतं, आपली जी छबी असते किंवा आपला जो, अ, लोकांना म्हणजे लोकांचा आपल्याकडे बघण्याचा जो दृष्टिकोन असतो तो वेगळ्या नजरेने असतो. किंवा, अ, आपण कधी कधी काय करतो की कम्युनिकेशन करताना अपुऱ्या माहितीमुळे, तर्क नसल्यामुळे आपण काय करतो, समोरच्या व्यक्तीच्या डोळ्यात डोळे न घालता आपण काय करतो, अपुऱ्या माहितीमुळे स्वतःला कुठेतरी कम्युनिकेशन करत असतानाच स्वतःला खचवतो आणि स्वतःला कुठेतरी कमी समजतो की मला याच्या पुढचं काहीच येत नाहीये किंवा मला एवढीच माहिती आहे. ह्या गोष्टीने होत असतं काय की समोरच्या व्यक्ती पुढे तुमचं इम्प्रेशन डाऊन होत असतं किंवा तू त्या किंवा त्यांना तुमच्या, अ, म्हणजे ते तुम्हाला लगेच जज करतात की ह्या व्यक्तीला, अ, कम्युनिकेशन करता येत नाही किंवा ह्या व्यक्तीला नॉलेज नाही किंवा ह्या व्यक्तीला ह्या गोष्टीबद्दल काहीच माहिती नाही, तरी पण हा व्यक्ती म्हणजे विना तर्क काहीतरी ब-, बडबड करतोय, बरोबर आहे. तर ही एक गोष्ट तुमच्यासोबत घडत असते. तर सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की ज्यावेळेस तुम्ही कम्युनिकेशन करत असता त्यावेळेस तुम्हाला त्या गोष्टीबद्दल सगळ्यात अगोदर तर नॉलेज पाहिजे. दुसरी गोष्ट, तुमच्यात आत्मविश्वास पाहिजे की तुम्ही ज्या गोष्टी बोलताय त्या पूर्ण माहितीच्या आधारे बोलताय आणि तुम्हाला त्याच्याबद्दलचा तर्कसुद्धा माहिती आहे, बरोबर आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या व्यक्तींना म्हणजे तुम्हाला त्या गोष्टीचा अनुभव असला पाहिजे. त्या अनुभवाच्या बेसिसवरच तुम्ही त्या व्यक्तीला बोलू शकता. आणि त्याच्यानंतर ते ते व्यक्तीसुद्धा काय असतं की तुम्ही ज्यावेळेस तर्क लावत असता, त्यावेळेस एखादी गोष्ट सांगत असता, त्यावेळेस ते सुद्धा ऐकून घेत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं कम्युनिकेशनचा बेस्ट पॉईंट काय मित्रांनो, तर तुम्ही समोरचा एखादी व्यक्ती बोलत आहे तर त्याचे पूर्ण ऐकून घेणं हे खूप जे कम्युनिकेशनचा पॉईंट आहे तो खूप महत्त्वाचा आहे. कारण ज्यावेळेस कम्युनिकेशन आपण करत असतो त्यावेळेस समोरच्या व्यक्तीचं बोलणं तुम्हाला ऐकणं खूप गरजेचं आहे. कारण जोपर्यंत समोरच्या व्यक्तीचं बोलणं थांबणार नाही तोपर्यंत तुम्हाला त्याची त्याने जो तर्क लावला, त्याने जे कम्युनिकेशन केलेलं ते तुम्हाला समजणार नाही. आणि ह्याचाच फायदा असा होतो की पूर्ण त्याची जे कम्युनिकेशन आहे ते ऐकल्याच्या नंतर तुम्हाला त्याचं जो काय तर्क लावला, त्याने जी काही माहिती सांगितली त्या माहितीवर तुम्हाला त्याला प्रत्युत्तर देता येतं आणि चांगलं बेस्ट कम्युनिकेशन तुम्हाला करता येतं. आणि त्याचे जे वाक्य आहे, त्याचे जे त्याने जे बोललं तुम्हाला बोललेलं आहे त्या बोलण्यावर तुम्हाला तर्क लावता येतो. आणि खरा कम्युनिकेशन त्यावेळेस होतं ज्यावेळेस समोरचा एखादा व्यक्ती एखाद्या मुद्द्यावर तुमच्याशी चर्चा करतोय आणि तुम्हाला सुद्धा त्या मुद्द्याबद्दल माहिती आहे, नॉलेज आहे, त्याच वेळेस तुम्ही त्यासोबत तर्क लावू शकता. आणि अशा वेळेस होतं काय की जर तुम्हाला तर्क लावता लावता आला आणि तुम्हाला त्या गोष्टीबद्दल जर माहिती असेल, नॉलेज असेल, तर तुम्ही आत्मविश्वासाने समोरच्या व्यक्तीच्या डोळ्यात डोळे घालून त्याला त्या गोष्टीबद्दल, त्या तर्काबद्दल तुम्ही स्पष्टीकरण देऊ शकता. याचा फायदा असा होतो की समोरचा व्यक्ती तुमच्या जसं की अपुऱ्या नॉलेजमुळे, अपुऱ्या तर्कामुळे किंवा ह्या काही अशा अपुऱ्या गोष्टीमुळे तुम्हाला जे लोक जज करायला लागतात की ह्या व्यक्तीला अपुरं नॉलेज आहे, ह्या व्यक्तीला काहीच माहिती नाहीये, तर अशा वेळेस जेव्हा तुम्ही शंभर टक्के तर्क लावता, शंभर टक्के तुम्हाला त्या गोष्टीबद्दल, त्या मुद्द्याबद्दल नॉलेज असतं, तर अशा वेळेस लोकांचा, समाजाचा तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन लवकरच बदलत असतो. तुमचे विचार लोकांना तेव्हाच कळत असतात आणि ह्यामुळे तुमचा बेस्ट कम्युनिकेशन तयार होण्याचे खूप जास्त चान्सेस असतात. आणि याचाच फायदा म्हणून तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये जे काही जिथं काही बोलण्याची संधी भेटते, जिथं काही तुम्हाला तर्क लावण्याचं संधी भेटत असते, <clears throat> तर ती लवकरात लवकर अचिव्हमेंट होते. आणि सगळ्यात मित्रांनो, मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं की ह्या सगळ्या गोष्टी मिळवण्याचं एकमेव मार्ग म्हणजे की तुम्हाला लोकांशी कम्युनिकेशन करणं खूप गरजेचं आहे. लोकांमध्ये जा तुम्ही, लोकांचे विचार घ्या, पॉझिटिव्ह लोक कसे विचार करतात, लोक त्यांच्या अडचणीला कसे बघतात, लोक जास्तीत जास्त शिकण्याचा प्रयत्न करा, इतरांकडून शिकण्याचा प्रयत्न करा, सोशल मीडियाकडून शिकण्याचा प्रयत्न करा, तुमच्या जवळच्या व्यक्तींकडून करा, मित्राकडून करा, नातेवाईकांकडून करा. भरपूर असे जगात जेवढ्या ठिकाणी तुम्हाला नॉलेज घेता येईल, जेवढ्या ठिकाणी तुम्हाला नवीन नवीन गोष्टी शिकता येतात, त्या सगळ्या गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करा. जेवढे जास्त तुम्ही शिकाल, शैक्षणिक क्षेत्रामध्ये सुद्धा तुम्हाला काही गोष्टी मिळता येतात, बाकी औद्योगिक क्षेत्रामध्ये सुद्धा मिळता येतात, बाकी खूप जेवढे काही क्षेत्र आहे त्या क्षेत्रातून तुम्ही प्रत्येक ठिकाणी नॉलेज घेण्याचा प्रयत्न करा. ह्या ह्या नॉलेज, ह्या विचार, ह्या चांगल्या विचारामुळे, पॉझिटिव्हिटीमुळे तुमच्यामध्ये जी ग्रोथ होत असते मित्रांनो, ती ती लगेच तर काही दिसत नसते, पण ते एका एका टाइम नंतर तुम्हाला स्वतःमध्ये डेव्हलपमेंट झालेली लगेच कळेल की मी काय अचिव्हमेंट केलेलं आहे. आणि चांगल्या विचारामुळे, चांगल्या लोकांमध्ये गेल्यामुळं, कम्फर्ट झोनच्या बाहेर गेल्या गेल्यामुळं तुम्हाला स्वतःमध्ये जे परिवर्तन दिसतं ना, त्याच्यानंतर तुमचाच आपोआपच तो आत्मविश्वास वाढत जातो आणि ह्याच आत्मविश्वासाच्या आधारे तुम्ही स्वतःचं जे काही तुम्हाला मिळवायचं असतं ते तुम्ही लवकरात लवकर मिळवू शकतो. तर काही छोट्या छोट्या गोष्टी होत्या मित्रांनो, ज्यामध्ये तुम्हाला बेस्ट कम्युनिकेशन करण्यासाठी आपण डीपमध्ये नाही हा व्हिडिओ बनवला, त्यामुळे जे काही छोटे छोटे पॉईंट्स होते त्यावर आपण चर्चा केली होती की त्याच्यामध्ये जवळपास आपण सांगितलं की आत्मविश्वास कसा वाढवायचा. स्वतःला आत्मविश्वास वाढवणं सगळ्यात महत्त्वाचं की तुम्हाला त्या गोष्टीबद्दल पूर्ण नॉलेज पाहिजे, तुम्हाला तर्क लावता आलं पाहिजे, समोरच्या व्यक्तीचं बोलणं ऐकून घेता आलं पाहिजे, त्याच्या बोलण्यामागचा उद्देश लक्षात आला पाहिजे, त्याचा तर्क लक्षात आला पाहिजे आणि ह्याच बेसिसच्या आधारे तुम्ही त्यांना प्रत्युत्तर म्हणून एक परिपूर्ण नॉलेज असल्यामुळं तुम्ही त्याला तर्क लावून त्याचा प्रत्युत्तर देऊ शकता. आणि याचा अर्थ की त्याला तुमचा प्रत्युत्तर दिल्यानंतर त्याला ती गोष्ट समजलीही पाहिजे. प्रत्येकाला समजतं असं काही नसतं, कधी कधी आपला विरोध होतो, लोक निगेटिव्ह सुद्धा असतात. अशा वेळेस खचून नाही जायचं, आपला आत्मविश्वास दृढ ठेवायचा आणि आपल्या आत्मविश्वासाला एवढं स्ट्रॉंग ठेवायचं की समोरच्या व्यक्तीने चूक जरी काढली तर आपला तर्क हंड्रेड पर्सेंट बरोबर असला पाहिजे मित्रांनो. तर मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये मी एवढंच तुम्हाला सांगेल की जर तुम्हाला चांगलं कम्युनिकेशन करायचं असेल, चांगलं समाजामध्ये स्वतःचं काहीतरी सिद्ध करायचं असेल तर तुम्हाला नॉलेज गोळा करणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही चांगल्या लोकांमध्ये जा, माहिती गोळा करा आणि जास्तीत जास्त शिकण्याचा प्रयत्न करा, आनंदी राहा मित्रांनो, इंटरेस्ट निर्माण करा. तुम्ही ज्या ज्या क्षेत्रामध्ये जाणार त्या त्या क्षेत्रासाठी तुम्हाला त्याची आवड निर्माण होणं खूप गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्हाला आवड निर्माण होईल त्यावेळेस आपोआपच तुमच्या पन्नास टक्के जे काही काम असतं ते अगोदर झालेलं असतं. त्यामुळे आवड निर्माण करा, आवडीनंतर सवय लावून घ्या, सातत्य ठेवा आणि माहिती गोळा करण्याचा प्रयत्न करा, नॉलेज गोळा करण्याचा प्रयत्न करा, <clears throat> चांगला विचार करा, लोकांमध्ये जा, कम्फर्ट झोनच्या बाहेर पडा आणि लवकरात लवकर स्टार्टअप करा. जर तुम्ही उशीर केला असेल तर काही अडचण नाही, पण आज कमी कमी तुम्ही स्टार्टअप करा, जेणेकरून तुमच्या आयुष्यात लवकरात लवकर तुम्ही अचिव्हमेंट कराल. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना सुद्धा पाठवा. तुमच्या काही कमेंट्स असतील, एखाद्या विषयावर आपण चर्चा करायची असेल तर तुम्ही मला कमेंट नक्की करा, मी तुमच्या कमेंटची वाट बघतोय. आपण त्यावर चक मी सुद्धा इच्छुक आहे की तुमच्या ज्या काही कमेंट्स असतील त्यावर आपण चर्चा करण्यासाठी मी सुद्धा तयार आहे आणि मलाही सुद्धा तुमच्यासोबत तसं कम्युनिकेशन करण्याची संधी मिळावी. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.